तर डायरेक्ट आता भाऊ आपण पोहोचलेलो आहोत भावडला. पावसाचं वातावरण, रेनकोट घालून पोहोचलो आणि तुम्हाला दाखवतो आजचा नजारा. नजारा तुम्ही बघू शकता, गाड्या घोड्या ह्या नेहमीप्रमाणे आज आहेतच आणि वातावरण पावसाचं खूप झालेलं आहे. पाऊस येऊन गेला आणि आणखी पाऊस येणार असं वातावरणाकडे बघून निश्चितच वाटते की पाऊस येईल म्हणजे येईलच आणि पट ही होईल म्हणजे होईलच, कारण पाऊस आणि बैलगाडा शर्यत म्हटलं ते होतेच. आणि इथे जे नाश्त्याचे दुकान म्हणा, भुट्टावाले, सगळं खायची व्यवस्था ओकेमध्ये आहे, ओकेमध्ये आहे. आणि ओकेमध्ये काहून आहे, कारण पाणी म्हणल्यावर खायची आवड हे जास्त होते, त्याच्यामुळे गर्दी ही भरपूर आहे खाण्यावर. ठीक आहे, पाहू शकता तुम्ही गर्दी, भयानक गर्दी आहे आज. पाऊस आहे पण गर्दीसुद्धा आहे, कारण बैलगाडा शर्यतचे जे प्रेमी आहेत ते खूप आहेत आणि खूप म्हणजे खूप जास्त. तर चला आता पहिला खेळ खतम झाला, दुसरा खेळ आता पाहू. ओके मध्ये भाऊजी जोडी आली म्हणते. पहिला खेळ तर समाप्त झाला आणि दुसरा खेळ आहे भाऊ आता. तर चला आजच्या वातावरण पुरा पावसाचा भयानक पाऊस आणि जे आपले ज्यांनी खेळ भरवला तसेच आपले जितू भाऊ नकाते तुम्ही बघू शकता. आणि जे पटामध्ये किंग मानल्या जाणार आहे आपले बबलू भाऊ. आजच्या वातावरण हा पावसाच्या म्हणून छत्री लागत असते, कारण मी रेनकोट घालून आलो म्हणून मी छत्री नाही आणलो. आणि दुसरा खेळ आता होणार आहे, पाहू कोण जिंकते कोण हारते. तर
हर बोला हर हर महादेव. तू आतापर्यंत नाही आला.
अजी आता बाहेर गेलो होतो. बाबाजी म्हणते खर्रा संपला, म्हणते खर्रा आहे का म्हणते, म्हणलो नाही. मग या भाऊले विचार होता बाबाजी खर्रा आहे का, तर भाऊ म्हणते खर्रा आहे पण बाबाजी वीस रुपयाचा होते आणि आता अजून महाग झाला म्हणते, तर मी काही देऊ शकत नाही म्हणते. बाबाजी म्हणते दोन खांडी, तर तो भाऊ देऊन राहिला आता.
घेतलो मग पाहिजे पण दररोज पाहिजे का? दररोज पाहिजे होते आमच्या व्हिडिओ. धन्यवाद भाऊ. नाही ब्लॉग. भयानक पावसाचं वातावरण झालंय भाऊ, भयानक म्हणजे बहुतच भयानक. आभाळ गरजून राहिला आणि दोन्ही जोड्या गेलेल्या आहेत. तर पाहत राहा, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करू नका, कारण इथे भर पावसातले बी व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहे. ठीक आहे, तर पाहू. दोन्ही जोड्या धक्क्यावर पोहोचलेल्या आहेत. ती लोक इथे चर्चा करतात की कोण जिंकणार कोण हारणार म्हणून, कारण हा जो सामना होणार आहे खूपच अतिशय रोमांचक आणि टक्करवाला होणार आहे. दोन्ही जोड्या ह्या खूप खतरनाक मानल्या जात आहेत, तर म्हणून हे लोक इथे एवढी चर्चा करत आहेत की कोण जिंकेल कोण हारेल, तर हे काही माहिती नाही. त्याच्यामुळे इथे लोकांमध्ये एक प्रश्नचिन्ह पडलेला आहे किंवा प्रश्न आहे की कोण जिंकणार आणि कोण हारणार. आणि इथे व्यवस्था खूप सुंदर आहे. इथे पूर्ण जाडी लावलेली आहे, जाडीच्या बाहेरून तुम्ही खेळ बघा. ही एक खूप सुंदर अशी इथे व्यवस्था केलेली आहे. आणि त्याचे आयोजक जे तुम्ही बघू शकता जितूभाऊ नकाते तिकडे आहेत, ते इथले आयोजक आहेत, त्यामुळे खूप सुंदर अशी जोडी मालक होता अजयचा खेळ आहे. ओके मध्ये ओके. पाऊस येऊन गेला आणि इथलं जे आयोजन आहे ते खूप सुंदर आहे. इथली तुम्ही दान पण बघू शकता. पाऊस येऊन गेला तरी दान ही एकदम टणक आणि ओके आहे, म्हणून हा दुसरा खेळ आता चालू होईल. दोन्ही जोड्या धक्क्यावर गेलेल्या आहेत आणि प्रेक्षक वर्ग म्हणजेच बैलगाडा शर्यत प्रेमी तुम्ही पाहू शकता, संपूर्ण भोवताल म्हणजे जाडीच्या बाहेरून खेळ बघतायत आणि आनंद घेण्यासाठी सगळे.
धावत नाही, जाडी बहुत दूरवरी आहे.
तर पाहू आता वेटिंग चालू आहे भाऊ, जोड्या गेलेल्या आहेत, आता थोड्याच वेळात जोड्या येतील, तर पाहू कोण जिंकते कोण हारते. तर ठीक आहे, आपला जो भावडमध्ये पट आहे ना, तर भावडच्याच जोडी होय एक, आणि एक त्या साईडची कुठली लाखणी होय, लाखणी जोडी. आणि हा बैलवाला हो, बैलवाला नाही इकडे आहे, तिकडे जोडीकडे जायचं आता. आणि आता इथे जो झेंडा दिसत आहे तुम्हाला, झेंडा हा उभा झालेला आहे. तुम्हाला दिसते का तर माहित नाही, जो व्हाईट व्हाईट दिसत आहे ना तो झेंडा उभा झालेला आहे. तो खाली पडल्यानंतर जोड्या सुटत असतात आणि झेंडा पडलेला आहे.
कोणती?
आणि इथे भावडच्याच मैदानावर भावडच्याच जोडीने मैदान हे गाजवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथला जे लोकांचा आनंद आहे तो आनंद खूप असं गगनात मावेना असं झालेला आहे, कारण भावडचीच जोडी आणि भावडचाच मैदान, त्यामुळे इथे प्रसाद वाटप सुद्धा चालू झालेला आहे, कारण इथे आनंद हा खूप झालेला आहे जोडी जिंकल्या कारणामुळे. तर चला, तर आपल्या भावडच्या जोडीनं गाजवला भाऊ आजच्या मैदान. ओके ओके झाला काम पुरा, ठीक आहे. अनएक्सपेक्टेड.
क्या क्या बोला तूने?
धन्यवाद भाऊ.